रिक्षाचालक फोनवर बोलताना रिक्षा रस्त्याखाली उतरून पलटी झाल्याने एक जण जागीच ठार झाल्याची घटना 14 डिसेंबर रोजी सायंकाळी अमळनेर पारोळा रस्त्यावर खोकरपाट फाट्याजवळ घडली आहे. MH 19 AX 9218 ही पॅजो रिक्षा पारोळ्याहून अमळनेर येथे येत असताना खोकरपाट फाट्यावर रिक्षाचालक फोनवर बोलत होता. त्याचे दुर्लक्ष झाल्याने रिक्षा रस्त्याच्या खाली उतरत असताना पुढच्या चाकाला दगड आडवा आल्याने रिक्षा पलटी झाली. त्यात बसलेला निवृत्ती कैलास जाधव वय वर्षे 28 राहणार अमळनेर शहरातील बाबू गॅरेजजवळ हा जागीच ठार झाला. तर पिळोदा येथील 2 जण जखमी झाले. निवृत्ती याचे शव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले आहे, तर जखमींना उपचारासाठी आणण्यात आले आहे. प्रताप महाविद्यालयातील इयत्ता 12वीच्या वर्गातील विद्यार्थी अखिलेश मनोज पाटील व चंदन भिका चौधरी यांनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जयंती निमित्ताने पुणे येथे आयोजित लोकमान्य करंडक 2024 राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत सहभाग घेऊन सांघिक प्रथम पारितोषिक पटकावले. त्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रकाने सन्मानित करण्यात आले. याबाबत प्रताप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AB Jain, उपप्राचार्य प्राध्यापक पराग पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक उल्हास मोरे, प्राध्यापक किरण पाटील यांनी सदर विद्यार्थ्यांचे अभिनंदन व सत्कार केला. अखिलेश पाटील हा साने गुरुजी विद्यामंदिर शाळेचे उपशिक्षक मनोज पुंडलिक पाटील यांचा लहान चिरंजीव आहे. अमळनेर तालुक्यातील निंब येथे दत्त जयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. श्री अनिरुद्ध उपासना फाउंडेशनतर्फे सदर उत्सवाचे आयोजन केले होते. सकाळी श्री दत्त कैवल्य यागनंतर श्री दत्तात्रय उदी कुंभाची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात जळगाव, नंदुरबार, शिरपूर, अमळनेर येथील भक्तां सहभागी झाले. तापी नदी आणि पांझरा नदीच्या पवित्र संगमावर हा उत्सव साजरा करण्यात आला. परभणी येथील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड करणाऱ्या दोषींवर कारवाई करावी आणि पोलीस प्रशासनाकडून राबविण्यात येणारे कोबिंग ऑपरेशन तात्काळ थांबविण्यात यावे यासाठी अमळनेर शहरात सर्व समाज बांधवांच्या वतीने शुक्रवारी व प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनातून भारतीय संविधान या राष्ट्रीय ग्रंथाचा अवमान करणाऱ्या अतिशय घाणेरड्या मनोविकृतीचा तीव्र निषेध करत दोषींवर कठोर कारवाई करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यांचे भारतीय नागरिकत्व रद्द करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना विशाल सोनवणे, गौतम बिऱ्हाडे, बाळासाहेब संदानशिव, अर्जुन संदानशिव, राहुल बिऱ्हाडे, मनोज शिंगाणे, गौरव सोनवणे, नवीन शेख यांसह नागरिक उपस्थित होते.
अमळनेर येथील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात श्री दत्त जयंतीनिमित्त 2 सत्रात श्री गुरुदत्त महायाग अतिशय भक्तिमय व चैतन्यमय वातावरणात संपन्न झाला. महायागाचे यजमान doctor Radheshyam Chaudhari, RG Chavan, Anantkumar Suryavanshi, Miteshbhai Gosliya, Bhupendra Wankhede, प्राध्यापक दिलीप भावसार, महेशभाऊ बडगुजर, राजेश विलास पाटील, सुनील चौधरी, ॲडव्होकेट GM Patil आणि मिलिंद टोके हे होते. महायागानिमित्त सजवलेली श्री दत्त भगवंतांची प्रतिमा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गुरुदत्त प्रथम महायागाचे आयोजन करण्यात आले. यावेळी श्री गुरुदत्त भगवंतांची स्तुतीपर भजने, भक्तिगीते गायली गेली. महाआरतीने महायागाची सांगता झाली. याप्रसंगी भाविकांना दिवसभर प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील गांधलीपुरा भागातील दर्गा अली मोहल्ला मस्जिदच्या मागील गल्लीत अनेक दिवसांपासून दूषित पाणीपुरवठा होत असल्याने तात्काळ दुरुस्ती करून नवीन पाईपलाईन टाकावी यासाठी दर्गा अली मोहल्ला परिसरातील नागरिकांनी पालिकेला निवेदन दिले. दूषित पाणीपुरवठा होत असल्याने या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे तत्काळ नवीन पाईपलाईन टाकून शुद्ध पाणी पुरवठा करावा अशी मागणी होत आहे. निवेदन पाणी पुरवठा अभियंता प्रवीण बैसाने, रियाज शेख, फिरोज मिस्त्री यांसह मान्यवर उपस्थित असताना देण्यात आले. अमळनेर शहरातील साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयात इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी विषयनिहाय मार्गदर्शन वर्ग घेण्यात आले. यावेळी शालेय समिती अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक खंडेराव बाविस्कर, मुख्याध्यापक सुनील पाटील, विलास चौधरी, सेवानिवृत्त शिक्षक अरुण पाटील व दीपक महाजन हजर होते. यावेळी विद्यार्थ्यांना गणित विषयासंदर्भात व मराठी विषयासंदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात आले. परीक्षेला सामोरे जात असताना कोणती काळजी घेतली पाहिजे, तसेच विद्यार्थी नेमक्या कोणत्या चुका करतात या त्यांच्या लक्षात आणून दिल्या. विद्यार्थ्यांचे गुण वाढीसाठी कोणती काळजी घेतली पाहिजे त्यासंबंधित सूचना विद्यार्थ्यांना देण्यात आल्या. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सुनील पाटील यांनी केले. ॲडव्होकेट अशोक बाविस्कर यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन DA Dhangar यांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास चौधरी यांनी केले. चोपडा येथे झालेल्या आविष्कार स्पर्धेत प्रतापच्या 8 विद्यार्थ्यांची दुसऱ्या फेरीसाठी निवड झाली आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत आविष्कार स्पर्धेची पहिली फेरी चोपडा येथील डॉक्टर दादासाहेब पाटील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात संपन्न झाली. या पहिल्या फेरीत प्रताप महाविद्यालयातील एकूण 20 विद्यार्थ्यांनी सक्रियपणे सहभाग घेतला.
त्यातील 8 विद्यार्थ्यांची परीक्षकांनी दुसऱ्या राऊंडसाठी उत्तम सादरीकरणानंतर त्यांची निवड केली. या 8 विद्यार्थ्यांचे आविष्कार स्पर्धेतील समन्वयक व संघ व्यवस्थापक म्हणून रसायनशास्त्र विभागातील सहयोगी प्राध्यापक डॉक्टर रवी बाळसकर यांनी उत्कृष्टपणे जबाबदारी पार पाडली. विद्यार्थ्यांची पुढील फेरी ही 18 ते 19 डिसेंबर 2024 रोजी विद्यापीठात होणार आहे. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. 24 डिसेंबर अखिल भारतीय ग्राहक पंचायत ग्राहक दिनानिमित्ताने तहसीलदार रुपेश सुराणा यांना निवेदन देण्यात आले. तहसीलदार सुराणांच्या वतीने AP Kulkarni यांनी निवेदन स्वीकारले. पुरवठा अधिकारी रुखसाना शेख यांना देखील निवेदन देण्यात आले. ग्राहक संघटनेच्या बैठकीला विविध सेवा देणाऱ्या कंपन्यांच्या बँकांच्या प्रतिनिधींना आमंत्रित करावे. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे अध्यक्षा स्मिता चंद्रात्रे, ॲडव्होकेट भारती अग्रवाल, मकसूद बोहरी, ज्योती भावसार यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अमळनेर शाखेकडून शैक्षणिक वर्ष 2024 ते 25 साठी प्रताप महाविद्यालयातील कार्यकारिणी घोषित करण्यात आली. अध्यक्ष म्हणून हिमांशू जोशी तर महाविद्यालय मंत्री म्हणून दिव्या मराठे, उपाध्यक्ष म्हणून गौरव नांद्रे यांची निवड करण्यात आली. यावेळी अभाविपचे कार्यकर्ते उपस्थित होते. 15 डिसेंबर रोजी नागपूर येथील राजभवनाच्या लॉन्सवर संभाव्य मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार असून अमळनेरचे आमदार अनिल पाटील यांना राष्ट्रवादीच्या कोट्यातून मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याचे समजताच आमदार पाटील यांचे समर्थक नागपूरकडे रवाना झाले आहेत. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भूषण भदाने यांनी Amalner 7 न्यूजशी बोलताना सांगितले की आमदार पाटील यांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार असल्याचे संकेत मिळाल्याने अनेक कार्यकर्ते मिळेल त्या वाहनाने नागपूरकडे रवाना झाले आहेत. आमदार पाटील यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याने कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. रविवारी 3 वाजेनंतर नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याने त्याकडे अमळनेरकरांचे लक्ष लागले आहे. चोपडा तालुक्यातील अडावद पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल तथा अमळनेर येथे आधी सेवारत असलेले 51 वर्षीय संजय आत्माराम पाटील यांचा रेल्वे अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. गेल्या 2 दिवसांपासून रेल्वे अपघातात छिन्नविच्छिन्न परिस्थितीत असलेल्या मृतदेहाची ओळख काल नातेवाईकांकडून पटल्याने शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेचे वृत्त चोपड्यात येऊन धडकताच सर्वत्र शोककळा पसरली आहे. याबाबत पोलिसांकडून प्राप्त माहिती अशी की 12 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास टाकरखेडा अमळनेरच्या मधील भागात अमळनेर नजीक मालधक्का रेल्वे पटरीवर एका इसमाचा मृतदेह चेहरा छिन्नविच्छिन्न अवस्थेत रेल्वे पोलिसांना मिळून आला.
सदर मृतदेह अमळनेर पोलिसांकडे सोपवण्यात आल्यानंतर ओळख पटवण्याचे काम सुरू झाले व मृतदेह ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आला. पोलीस तपास सुरू असतानाच चोपडा शहर पोलिसात मिसिंग गुन्हा दाखल झाल्याने त्यांच्या नातेवाईकांकडे पोलिसांनी सदरील मृतदेहाची खात्री केली असता मयताचे कपडे व चप्पल वरून पोलीस कॉन्स्टेबल संजय पाटील मृतदेह असल्याचे त्यांच्या पत्नीने ओळखले. यानंतर शवविच्छेदन होऊन मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. याबाबत अमळनेर स्टेशन मास्तर यांच्या खबरीवरून पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police head constable Ganesh Patil हे करीत आहेत. दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल संजय पाटील हे चोपडा येथील महावीर नगरातील रहिवासी असून ते शांत व मनमिळावू स्वभावाचे होते. त्यांनी चोपडा ग्रामीण police station, Amalner police station, सध्या अडावद पोलीस ठाणे या ठिकाणी उत्कृष्ट सेवा बजावली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा फार मोठा परिवार आहे.